श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 14 मार्च 2024, फाल्गुन शुक्ल पंचमी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. शैक्षणिक, वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक किंवा आर्थिक फसवणूक होण्याची आज शक्यता असल्यामुळे विशेष दक्ष राहावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या आर्थिक स्थिरतेचा प्रयत्न करत होतात, विचार करत होतात, आज त्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला आर्थिक, सामाजिक स्थिरता देणारं ठरू शकतं. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसाय किंवा नोकरीच्या कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यवसाय नोकरीमध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमचा आत्मविश्वास आज वाढलेला असेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही योग्य पद्धतीनं घेऊ शकाल. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची जी कामं प्रलंबित होती ती कामे योग्य पद्धतीनं पूर्ण करण्यासाठी ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. ग्रहांच्या या अनुकूलतेचा तुम्ही लाभ घ्यावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक फसवणूक आज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. शेअर्समध्ये, कमोडिटी मार्केटमध्ये आज सावधपणे गुंतवणूक करावी. महत्त्वाच्या गुंतवणुकी करत असताना आज वरिष्ठांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आजचं ग्रहमान हे आर्थिक दृष्टीनं जरी तुम्हाला साथ देणारं नसलं तरी देखील आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ लाभणार आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेला विरोध किंवा हितशत्रूंचा बिमोड करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणारी आहे. आज धाडसी आणि धडाडीचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक आणि आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण आज व्यवसायामध्ये निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये राहिल्यानं आजचा दिवस तुमचा आनंदी जाईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. नवपंचम योगामध्ये आलेलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला आज महत्त्वाच्या संधींचा लाभ देणार आहे. व्यावसायिक निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. मानमर्त प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत होत्या त्या सुटण्याच्या दृष्टीनेही आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि मोठा अधिकार देणारंही ठरू शकतं. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठा तुम्हाला लाभेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला साडेसातीची तीव्रता वाढल्याची जाणीव करून देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. परिस्थिती, प्रसंग आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये किंवा आपलं मतप्रदर्शन करू नये. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज भरणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचं आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. जुनी येणी वसूल करणं, आर्थिक गुंतवणूक करणं या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूल आहे.